करतोय. आज एक वास्तव तुमच्यासमोर मांडतोय, ते म्हणजे काय आहे तर झोपी गेलेला जागा झाला. झोपी गेलेला जागा झाला. आता तुम्ही म्हणाल कोण झोपी गेला होता आणि कोण जागा झाला आणि कशा प्रकारे जागा झाला. मित्रांनो, हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता कोण झोपी गेलेला होता तर उद्धव ठाकरे. हिंदुत्वापासून कोसो दूर गेला, त्यासाठी काही उदाहरणं मी तुमच्यासमोर ठेवतो. त्या उदाहरणापैकी सर्वात मोठं उदाहरण म्हणजे पालघरमध्ये या संतांची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, त्यांना ठेचून मारलं गेलं. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण रोज नवीन नवीन वास्तव बघतोय आणि नवीन नवीन वास्तवाचा उलगडा करतोय. आज एक वास्तव तुमच्यासमोर मांडतोय, ते म्हणजे काय आहे तर झोपी गेलेला जागा झाला. झोपी गेलेला जागा झाला. आता तुम्ही म्हणाल कोण झोपी गेला होता आणि कोण जागा झाला आणि कशा प्रकारे जागा झाला. मित्रांनो, हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता कोण झोपी गेलेला होता तर उद्धव ठाकरे, आणि ते आता जागे झालेले आहेत. आता उद्धव ठाकरे कधी झोपी गेले आणि कधी जागे झाले हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला आधी पार्श्वभूमी लक्षात घेण्याची गरजेचं आहे. थोडासा इतिहास बघणं गरजेचं आहे, थोडासा भूतकाळात जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे कसे मुख्यमंत्री बनलेत हे सर्वश्रुत आहे. ज्यावेळी त्यांना युतीला बहुमत मिळालेलं आहे आणि असं असताना सुद्धा ज्या मतदारांनी त्यांना बहुमत दिलेलं आहे, त्यांना निवडून दिलेलं आहे, अशा मतदारांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसून त्यांनी युतीमधून ते बाहेर पडले आणि महाविकास आघाडीकडे गेलेत आणि त्या महाविकास आघाडीचे ते मुख्यमंत्री बनले. त्यांचा एकच स्वार्थ साधायचा होता, ते म्हणजे मुख्यमंत्री बनणे. आणि ते मुख्यमंत्री बनले आणि त्या मुख्यमंत्री बनल्यानंतर तो त्यांचा 2.5 वर्षाचा कालावधी आहे, तो कार्यकाल आहे, तो जर आपण बघितला, त्याच्यावरती जर आपण लक्ष टाकलं, दृष्टिक्षेप टाकला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल. ती गोष्ट महत्त्वाची काय तर ते हिंदुत्वापासून कोसो दूर गेलेले आहेत. हिंदुत्वापासून कोसो दूर गेलेले आहेत. आता त्या काळामध्ये हिंदुत्वापासून कोसो दूर गेले त्यासाठी काही उदाहरणं मी तुमच्यासमोर ठेवतो. त्या उदाहरणापैकी सर्वात मोठं उदाहरण म्हणजे पालघरमध्ये या संतांची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, त्यांना ठेचून मारलं गेलं आणि याचे क्लिप, याचे व्हिडिओ पुऱ्या महाराष्ट्राने, पुऱ्या देशाने बघितलेलं आहे. त्या कशा काय त्यांना हत्या केली त्यांची आणि हत्यारे कोण होते हे सर्वश्रुत आहे. आणि मित्रांनो, त्या हिंदू संतांची हत्या झाली होती आणि त्यावेळी मुख्यमंत्री कोण होते तर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी असा काय कोणता निर्णय घेतला, कोणत्या ॲक्शन घेतल्या त्या तुम्ही बघितलंच असाल. त्यावेळी जे काय त्या संतांवरती जे काय अटॅक करणार होते, हल्ला करणार होते आणि त्यांची हत्या करणारे होते, त्यांना शिक्षा झाली का? नाही झाली. म्हणजे त्यांच्यावरती बगडा उचलायचा दूर राहिला, उलट त्यांची चौकशी करायची सुद्धा त्यांनी तेवढी तसदी घेतली नाही. तुम्हाला तो काळ, तो पिरियड जर आठवत असेल तर बघा, कारण ते काय झाले होते, नवनवीन धर्मनिरपेक्ष झाले होते. नवनवीन धर्मनिरपेक्ष तसं बघायला गेलं तर ते धर्मनिरपेक्षता किडा त्यांच्यामध्ये पहिल्यापासूनच होता. धर्मनिरपेक्षता किडा त्यांना पहिल्यापासूनच होता. तो किडा मध्ये मध्ये वळवळत होता, दिसायचा, बाहेर यायचा विविध निवडणुकामधून. पण ह्यावेळी तर तो अगदी वेगाने, त्वरित, तत्परतेने बाहेर पडला होता. आणि आपण धर्मनिरपेक्ष कसे आहोत त्याचा त्याने तो चेहरा दाखवायला सुरुवात केली होती. आणि जो हिंदुत्वाचा तो मुखवटा होता तो त्याने उतरवून ठेवला होता. आता हिंदुत्वाचा मुखवटा आणि धर्मनिरपेक्षाचा चेहरा असा मी म्हटलंय मित्रांनो, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा जो चेहरा आहे हा धर्मनिरपेक्षताचा आहे, तो हिंदुत्वाचा चेहरा नाही आहे. आणि हिंदुत्व आणि धर्मनिरपेक्ष याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कारण धर्म निरपेक्षता हा शब्द मुळातच चुकीचा आहे आणि तो भारतासारख्या देशात लागू करण्यासारखा सुद्धा नाही आहे. कारण भारतामध्ये किंवा भारत वर्षामध्ये धर्म हा एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. आणि हा एकमेव धर्म आहे मित्रांनो. याचा उल्लेख मी अनेक वेळा केलेला आहे. बाकीचे जे धर्म आहेत, मग तो हिंदू धर्म असो, मुस्लिम धर्म असो, ख्रिश्चन धर्म, बौद्ध धर्म, शीख धर्म, कुठलाही धर्म असो, हे सगळे तथाकथित धर्म आहेत. आणि तथाकथित धर्म असं का म्हणतोय मी, तर ज्या उद्देशाने आपण सनातन धर्माकडे बघतो त्या उद्देशाने ह्या धर्माकडे आपण बघू शकत नाही, त्याचा तो अर्थ लागत नाही. मग हे धर्म कसले आहेत, तर राजकीय धर्म आहेत मित्रांनो. हे सगळे जे धर्म आहेत, हिंदू धर्म म्हणा, मुस्लिम धर्म म्हणा, ख्रिश्चन धर्म, जैन धर्म, हे सगळे राजकीय धर्म आहेत. त्यामुळे जो धर्म आहे, मूळता धर्म, मनुष्य धर्म, मनुष्य धर्म, प्रत्येक जनावराचा धर्म, प्रत्येक प्राणी मात्राचा धर्म हा सनातन धर्म आहे. किड्या मुंग्यांचा, त्या बॅक्टेरियाचा हा धर्म कुठला आहे, तर सनातन धर्म आहे. ह्या भूतलावरती जेवढे जीवजंतू आहेत, जेवढे सजीव आहेत, प्राणीमात्र आहेत, ते सगळे सनातनी आहेत. आणि ह्याच्यावरती मी टिप्पणी केलेली आहे, वाच्यता केलेली आहे, भाष्य केलेलं आहे. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्याचा सविस्तर मी विषय ठेवलेले आहे. तुम्हाला जे समजून घ्यायचं असेल तर माझ्या सनातनी वास्तव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं बेल आयकॉन दाबा आणि तिथे जाऊन तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. सनातनवरती मी तिथे विस्तृतरित्या माझे विचार मांडलेले आहेत. असो मित्रांनो, मग हा धर्मनिरपेक्ष हा शब्द जो संविधानामध्ये सुद्धा घुसडलेला आहे, जबरदस्तीने टाकलेला आहे, त्याला काही अर्थ नाही, तो निरर्थक आहे. मग असे जे किडे आता वळवळत आहेत धर्मनिरपेक्षेचा अजेंडा घेऊन, त्या किड्यांमध्ये आता उद्धव ठाकरेंचा सुद्धा उल्लेख व्हायला लागलेला आहे. आणि हे असे उद्धव ठाकरे, त्यावेळी त्या संतांची, त्या साधूंची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, त्यांना ठेचून मारलं गेलं, त्यावेळी ते मुख्यमंत्री होते, सर्व सूत्र त्यांच्या हातात होती. त्यावेळी त्यांनी ते आदेश दिले नाहीत, त्या गुन्हेगारांना त्यांनी पकडलं नाही, त्या गुन्हेगारांना चिन्हित नाही केलं, तोपर्यंत त्यांचे पुरावे नष्ट झाले होते. मित्रांनो लक्षात घ्या, जो वेळ गेला, कालावधी गेला त्या 2-2.5 वर्षात, त्याचे पुरावे नष्ट करण्यामध्ये झाला. आणखीन एक दुसरा एक उदाहरण देतो. बॉम्बस्फोटमध्ये जे मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि त्याच्यामध्ये जे सामान्य लोकं होती, सामान्य नागरिक आहेत, निष्पाप नागरिक आहेत, त्यांची हत्या झाली होती, त्यांचा निर्घृण खून झाला होता त्या बॉम्बस्फोटामध्ये. अगदी त्यांचे चेहऱ्यांचे तुकडे तुकडे झाले, सॉरी शरीरांचे, अशी ती निर्घृण हत्या होती. आणि अशा निर्घृण हत्यामध्ये सामील असलेल्या अतिरेक्याच्या कबरीच्या सुशोभीकरणासाठी उद्धव ठाकरे यांची काय होती, परवानगी होती असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यावेळेला महानगरपालिकेमध्ये सुद्धा शिवसेनेची सत्ता होती. आणि कबर कुठे आहे तर मुंबईमध्ये. हे मित्रांनो, हे सर्व श्रुत आहे. पण ही कबर आता कोणाची आहे तर मुसलमानाची. म्हणजे मुस्लिमाचं तुष्टीकरण करण्यासाठी ते एवढे खाली उतरलेत, एवढे खाली त्यांची पायरी उतरली की आता त्यांना हिंदू म्हणून त्यांच्याकडे बघणंसुद्धा काय होते, मनाला मनस्ताप करून जाते. ते हिंदू नाही आहेत, त्यांच्याकडे हिंदुत्व हा विषयच नाही, त्यांचा हिंदुत्वाचा अजेंडाच नाही आहे. मित्रांनो, आता नुकताच एक प्रकरण आहे, ते काय आहे तर वक्फ बोर्ड. आता वक्फ बोर्डबद्दल आता सर्वश्रुत झालेलं आहे, सर्वांना माहिती पडलेलं आहे. वक्फ बोर्ड ही जी संस्था आहे त्याचा फायदा, त्याचे जे अधिकार आहेत ते अधिकार कोणासाठी आहेत तर मुसलमानांसाठी. वक्फ म्हणजे दान करणं, आणि हे दान करून मिळालेल्या प्रॉपर्ट्या किंवा पैसा अडका म्हणजे आर्थिक असेल, किंवा वस्तुरूपात असेल किंवा जमीन रूपात असेल, असे ज्या गोष्टी त्या संस्थेला दान केले जातात आणि मग ती संस्था ते दान केलेल्या वस्तूतून आपल्या समाजासाठी सत्कर्माची कामं करतात, विविध योजना राबवतात, अशी ती संस्था. पण ह्या संस्थेने काय करायला सुरुवात केली, त्यांना असीमित जी मिळाली पावर मिळाली 1995मध्ये, आणि ताकद कोणी मिळवून दिली तर काँग्रेस सरकारने. आणि असे काय त्याच्यात हे झाले, अमेंडमेंट झाले, असे काय त्याच्यात कायदे जोडण्यात आले, त्याच्यामुळे ते कुठल्याही प्रॉपर्टीवरती जर आपला त्याने हक्क दाखवला वक्फ बोर्डने तर त्याच्या विरोधात लढण्यासाठी तुम्ही कोर्टातही जाऊ शकत नव्हता. मग तुम्हाला जर न्याय हवा असेल, न्याय मिळवायचा असेल तर तुम्हाला त्या वक्फ बोर्डकडे जावं लागायचं, वक्फ बोर्डशी तुम्हाला संपर्क साधायला लागायचा. म्हणजे चोराच्या हातातच तिजोरीच्या किल्ल्या दिल्या होत्या आणि चोरांनीच काय केली होती, चौकी निर्माण केली होती. चोराचाच कोर्ट आहे. मग न्याय कुठे, न्याय कोण देणार, गुन्हा करणारा न्याय देणार? म्हणजे आता न्यायाची अपेक्षा आपण करू शकतो का? अशी ही परिस्थिती निर्माण झाली होती. असा हे वक्फ बोर्ड, आणि अशा वक्फ बोर्डवरती संशोधन आणून त्याच्यामधले जे काय हे आहेत, नियम आहेत, ते वगळण्यासाठी जे आता संसदेमध्ये संशोधन बिल आणलेलं आहे त्या बिलाला सुद्धा उद्धव ठाकरे आता विरोध करत आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल ह्या दरम्यानची गोष्ट, ज्यावेळी विधेयक हे संसदेमध्ये आणलं गेलं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आपलं मत प्रकटीकरण केलं नव्हतं, जाहीर केलं नव्हतं. त्यावेळी मातोश्रीच्या त्या बंगल्याखाली त्या बांद्र्यामधील मुसलमानांनी येऊन आंदोलन छेडलं होतं आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात घोषणा केल्या होत्या, उद्धव ठाकरेंना शिवेगाळ केल्या होत्या, अपशब्द वापरली होती. मित्रांनो, बाळासाहेबांच्या अस्तित्वात, त्यांच्या हयातीत कोणाची भिशात नव्हती. मातोश्री सोडा, मुंबईच्या किंवा महाराष्ट्राच्या कुठल्या कान्याकोपऱ्यातून बाळासाहेबांच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात अशी भाषा वापरायची. आणि ते तर मुसलमान आहेत आणि मुसलमानांची एवढी भिशात नव्हती, ताकद नव्हती, क्षमता नव्हती, कुवत नव्हती. आणि अशा ह्या मुसलमानांची आता माजोरी वाढलेली आहे. ती माजोरी का वाढली तर त्यांच्यावरती जी दहशत होती शिवसेनेची ती संपलेली आहे. त्याला कारण उद्धव ठाकरे. आणि त्यांची एवढी मजल आली, त्यांनी एवढी मजल गाठली की ते मातोश्रीच्या बाहेर जाऊन घोषणा द्यायला लागले आणि त्यावेळी मूक गिळून उद्धव ठाकरे त्या मातोश्रीच्या बंगल्यात गप्प होते आणि त्यांच्या डेलिगेशनला त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यांच्यावर चर्चा केली. मित्रांनो, जर त्या काळामध्ये त्या परिस्थितीमध्ये जर आपले बाळासाहेब ठाकरे असते तर काय झालं असतं? त्यांच्या हातात तंगड्या देऊन पाठवले असते, त्यांच्या हातात तंगड्या देऊन आणि त्यांनी जे नारे दिले ह्याच्या हाताने ते हात काढून त्यांच्या हातात दिले असते. आणि बाळासाहेबांची आवश्यकताच नव्हती, त्या प्रकारचे शिवसैनिक होते. आणि मी स्वतः शिवसैनिक आहे, त्या शिवसेनेचं काम केलेलं आहे मी कार्यकर्ता म्हणून. आजही मी शिवसैनिक आहे मित्रांनो, आजही त्याच वृत्तीचा, त्या क्षमतेचा, त्या कुवतीचा आहे. आणि त्या शिवसैनिकाचं जे रक्त आजही आमच्यात अंगात सळसळते. पण आता मी कार्यकर्ता नाही कुठल्याही संघटनेचा, मग मला ती कळते काय परिस्थिती होती, काय स्थिती होती त्यावेळेला. मित्रांनो, अशा स्थितीमध्ये आज वर्तमान काळात ते शिव उबाठा, आता ती शिवसेना नाहीच आहे, तर शिव उबाठा झालेली आहे. उठा बशा मारणारे ते उद्धव ठाकरे. आणि अशा उद्धव ठाकरेंच्या विरोधात ज्यावेळी घोषणा दिल्या गेल्या, आंदोलन छेडलं गेलं, त्यावेळी ते मूक गिळून गप्प होते. आता हा महत्त्वाचा विषय नाही आहे, तर हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व, बाळासाहेबांचा हाच एक अजेंडा होता. शिवसेनेचा ची विचारधारा काय होती, त्यांचा अजेंडा काय होता, तर मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी ती संघटना, हा त्यांचा मूळ अजेंडा. त्याच्यानंतर त्यांचा अजेंडा बदलला, म्हणजे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी ती शिवसेना आणि त्याबरोबर हिंदुत्वासाठी लढणारी ती शिवसेना. बाबरी मशिदीचा जो ढाचा कोसळवला, ते मस्जिद कोसळवली, ती नामोनिशान तिचा मिटवला त्या मस्जिदीचा. त्यावेळीच्या प्रसंगामध्ये बाळासाहेबांनी ते स्वीकारलं की जर माझा शिवसैनिक त्याच्यात जर असेल, त्याचा हात असेल, तर त्याचा हातच नाही तर त्याला मी हात पाय पूर्ण शरीरच त्याच्यात मी आहे असा मी मान्य करतो आणि मला त्याचा अभिमान आहे. असे ते बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे हे चिरंजीव. जमीन आसमानाचा फरक. आपल्या राजकीय मतलबासाठी, स्वार्थासाठी, अजेंडासाठी त्यांनी हिंदुत्व विकून खाल्लं. हिंदुत्व त्यांनी एका नाक्यावरती, एका काय म्हणतात त्याला, नाक्यावरती त्यांनी तो हिंदुत्व लटकवलं. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या हिंदुत्वाची इज्जत काढली. असे हे उद्धव ठाकरे.
असे हे उद्धव ठाकरे, अशा या उद्धव ठाकरेंनी त्यांना आता ती जाग आलेली आहे. आणि जाग कशी आली आहे त्यांना, तर बांगलादेशमध्ये जे काय हिंदूंचा नरसंहार होतोय, हिंदूंच्या आई बहिणींची इज्जत लुटली जाते, घरदारं लुटली जात आहेत, ते मंदिरं फोडली जात आहेत, त्या देवादेवतेंच्या मूर्तींची विटंबना होते, त्यांना आज लक्षात आलं. त्या काही दिवसापूर्वी, 2 दिवसापूर्वी त्यांनी आपला वक्तव्य त्याच्यावरती केलेलं आहे. म्हणून मी म्हणालो झोपी गेलेला जागा झाला. मित्रांनो, हा विषय एप्रिल महिन्यापासून सुरू झालेला आहे, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीपासून, आणि हे जग जाहीर आहे मित्रांनो. मग त्यावेळी हे उद्धव ठाकरे झोपले होतेत का? त्यावेळी उद्धव ठाकरे झोपले होतेत का? आता त्यांना जाग आली, त्याचे आता डोळे उघडले. जगाला ते अगोदरपासूनच कळलेलं आहे, जगाने तर अगोदरपासून हे बघितलेलं आहे, काय घडते, काय होते, हिंदूंवरती कशी अत्याचार होते, आया बहिणींची कशी इज्जत लुटली जाते. मग ह्या उद्धव ठाकरेंना एवढा उशिरा कशी जाग आली? म्हणून मी म्हणालो झोपी गेलेला जागा झाला. मित्रांनो, आता हे त्यांचं हिंदुत्व का जागृत झालं आहे? कारण सपाटून मार खाल्लाय त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. जे काय त्यांचे उमेदवार निवडून आले ते काँग्रेसच्या वरदहस्तामुळे आलेले आहेत, काँग्रेसच्या कृपेने आलेले आहेत. मी असं का म्हणतो? कारण काँग्रेसच्या विचारधारेची जे मतदार आहेत, मग ते मुसलमान असो की हिंदू असो किंवा आणखीन कुठल्या तथाकथित धर्मीय असो, त्या धर्माच्या लोकांनी, त्या विचारधारेच्या लोकांनी या शिव उबाठाला मतदान केलेलं आहे. शिव उबाठाला मतदान जे झालं आहे ते काँग्रेसचं मतदान आहे. उद्या सकाळी जर या शिव उबाठाच्या विरोधात काँग्रेसचा जर उमेदवार उभा राहिला तर नक्कीच त्यांचा उमेदवार सपाटून मार खाईल. कारण त्यांच्याकडे जे पारंपरिक मतदार होते, शिवसेनेचे पारंपरिक मतदार होते, त्या विचारधाराचे जे मतदार होते ते सोडून तेव्हाच मूळ शिवसेनेकडे गेलेले आहे. म्हणजे आता एकनाथ शिंदेसोबत गेलेले आहे. आता मूळ शिवसेना कोणाबरोबर आहे तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, कारण ती विचारधारा त्यांच्यासोबत आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आता त्यांना एक धास्ती आहे, त्यांच्या मनात आता एक तो प्रश्न निर्माण झाला आहे, भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांचे ते प्रवक्ते, त्यांचे जे उपनेते आहेत, कोण तर सुषमाताई अंधारे, सूक्ष्म अंधारे, म्हणजे आता बघ ते अंधारसुद्धा सूक्ष्म व्हायला लागलं आहे. आणि ह्या अंधारे बाईनी बाई बसली, बाई बसली असं तुम्ही ऐकलं असाल तिच्या मुखातून. तर बाई बसली म्हणजे कोण? नवरात्रामध्ये जी दुर्गा मातेची प्राणप्रतिष्ठा होते त्याच्यावरती तिने ती टिप्पणी केली होती, रामांवरती सुद्धा टिप्पणी केली होती. आता ही बेगडी हिंदुत्ववाली जी आता सुषमा अंधारे त्यांची प्रवक्ते, त्यांची उपनेते, आता हिंदुत्वाची बाळकडू आता पाजते ती कोणाला तर नरेंद्र मोदीजींना.
आणि उद्धव ठाकरे काय म्हणतायत, नरेंद्र मोदींनी सांगतायत की तुम्ही आता भारताचे पंतप्रधान आहात, तुमच्या हातात सैन्य आहे, तुमच्या हातात मिलिटरी आहे, मग तुम्ही आता बांगलादेशवरती चढाई का नाही करत आहे, का स्ट्राईक करत नाही आहे? उचलली जीभ लावली टाळ्याला. अशी कुठलीही गोष्ट, कुठलाही निर्णय घेता येत नाही मित्रांनो. तो एका पर्टिक्युलर वेळेनुसार घेतला जातो, काळ वेळ परिस्थितीनुसार घेतला जातो. कारण हा जागतिक लेवलचा, जागतिक स्तरावरचा प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीचा विचार करूनच हा निर्णय घ्यावा लागतो. एवढे नरेंद्र मोदीजी दूधखुळे नाही आहेत आणि ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे उद्धव ठाकरेंनी. पण त्यांचं आता हिंदुत्व उमाळून आलं आहे, ते प्रेम उमाळून आलं आहे. कारण काय होते आहे, आता महानगरपालिकेच्या निवडणुका येतात आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला नजरेसमोर ठेवून त्यांचं हिंदुत्व जागृत झालेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा पुळका का आला आहे? हिंदुत्वाचा पुळका नाही तर महानगरपालिकेकडे लक्ष आहे त्यांचं. आता मुंबईची महानगरपालिका, ठाण्याची, नाशिकची, नागपूरची, अनेक ठिकाणी आता ती महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्याच्याबद्दल त्यांना आता हिंदुत्वाची जागृत आलेली आहे, त्यामुळे ते जागे झालेले आहेत. झोपी गेलेला जागा झाला. मित्रांनो तुम्हाला काय वाटते? हे जे काय मी विचार मांडतोय, हे जे काय मी विश्लेषण करतोय, राजकीय विश्लेषण आहे, तर माझे विचार तुम्हाला पटतायत का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. फक्त बघून पुढे निघून जाऊ नका आणि एक लाईक करायला विसरू नका. आवडला नाही तर डिसलाईक करा, काही हरकत नाही, मला कळेल तुम्हाला आवडला नाही. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो मी माझे विषय मांडतोय, माझे विचार मांडतोय, पण ही चर्चा कधी पूर्ण होईल? ज्यावेळी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडाल त्यावेळेला. त्यामुळे मी कळकळीची विनंती करतोय, माझं एकट्याचं मत मांडून मी निघून जात नाही आहे. फक्त मत विचार मांडताना शिव्यागाळ करू नका, मुद्देसूद विचार मांडा, त्याचं विश्लेषण करा. तुम्हाला ते माझे विषय का नाही पटले, त्याच्या मागे कारण काय आहे. विरोधाला विरोध नको आहे. मी माझा कोणी विरोधक नाही आहे आणि कोणी समर्थक नाही आहे. ना उद्धव ठाकरेंना मी विरोध करतो आहे, ना नरेंद्र मोदीजींना समर्थन करतो आहे. माझं जे समर्थन आहे ते देशासाठी आहे, राष्ट्रासाठी आहे, राज्यासाठी आहे, मुंबई शहरासाठी आहे आणि या समाजासाठी आहे. नागरिक ह्या राजासाठी आहे. प्रत्येक नागरिक हा या देशाचा राजा आहे, त्यासाठी माझं समर्थन आहे. मित्रांनो, हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व ही जी विचारधारा होती त्यांना कोळून पोळून पिऊन गेलेली आहे. कोण? उद्धव ठाकरे. त्यांची इज्जत त्यांनी, हिंदुत्वाची इज्जत त्यांनी वेशीवर टांगलेली आहे.
आता त्यांच्याकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे, धोक्याचं आहे. तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते? आता मी माझ्या जनतेला हे करतोय, नागरिकांना बोध करतोय की तुम्ही झोपी गेलेले होतात कधी तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, कधी तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे झोपी गेले होते त्यांनी आता जागा व्हावं. मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे. आता वैरी कोण आहे आणि कोण आपला आहे हे समजून घ्या. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचा नक्की विचार करा. कारण जर हिंदुत्व टिकलं, जर सनातन टिकलं तरच ह्या देशाचं सर्व म्हणजे एकता टिकेल, हा देश टिकेल, हे भारतवर्ष टिकेल. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.